सेवा प्रतिष्ठानच्या वतीने कागबन व रांजोना येथील विद्यार्थिनींना सायकलचे वाटप. शैक्षणिक नुकसान थांबणार असल्याने पालक वर्गाकडून समाधान. आमदार राजू भैया यांची उपस्थिती. राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने वसमत मतदारसंघातील कागबन आणि रांजोणा येथील विद्यार्थ्यांना आज आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आले. त्यामुळे वेळेवर शाळेत पोहोचण्यासाठी करावी लागणारी कसरत आता थांबणार आहे. यावेळी आमदार राजू भैया नवघरे यांनी सायकल चालवण्याचा आनंद लुटला. ग्रामीण भागातील सर्वच विद्यार्थी शालेय शिक्षण व उच्च माध्यमिक शिक्षणासाठी वसमत येथे ये जा करतात. मात्र या विद्यार्थ्यांना शाळेच्या वेळेत बस पोहोचत नसल्याने शैक्षणिक नुकसान नित्याचेच झाले होते. तसेच शाळा सुटल्यानंतर वेळेवर बस नसल्याने गावाकडे पोहोचायला उशीर होत असे. यामुळे पालकांमध्ये काळजीचे वातावरण होते. विशेषतः मुलींच्या बाबतीत बस न मिळाल्याने अवेळी ए कर ये जा करणे पालकांसाठी चिंतेचे ठरले होते. विद्यार्थ्यांची ही बाब ओळखून आमदार राजू भैया नवघरे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार कागबन व रांजोणा येथील विद्यार्थिनींना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, उप जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा कांचनताई शिंदे, तालुकाध्यक्ष त्र्यंबक कदम, जवळा बाजार समितीचे संचालक प्राध्यापक रमेश मानवते, प्रशांत आणा शिंदे, पूर्णाचे संचालक विश्वनाथ फेंगडे, ज्ञानेश्वर भेंडे, चांदू पाटील इंगोले, चंद्रकांत दळवी, मुंजाजी दळवी, शहराध्यक्ष मुजीब पठाण, अमजद पठाण, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, जिल्हा उपाध्यक्ष गोपाळ मगर, तालुकाध्यक्ष मनोज भालेराव, शहर कार्याध्यक्ष नमुक भाई, वाखारीचे सरपंच गजानन ढोरे आणि रांजोणा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
A T V news, बातमी जनकल्याणाची.